हा आता.
लोकने नमस्कार.
हा.
लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक सहा आणि आमचा हा बालचमू. आपण उभे आहोत टेरेसवर. या टेरेसवर आपण पाहिलंय की मागे जून महिन्यामध्ये म्हणजे जे खरीप पीक आपण म्हणतो, पावसाळ्यात येणारी पिकं, आपण त्यामध्ये भुईमुग घेतला, त्यामध्ये आपण अं, चवळी, उडीद, मूग, वाल, भेंडी, गवार अशी काही तरकारी पिकं पण घेतली होती. त्याचे वेळोवेळी आपण व्हिडिओज पाहिले. आता आपण सगळ्या मातीला ताण दिलेला होता, सगळी माती कोरडी केली आणि ती माती परत आपण इकडे रिकामी केली. या बाजूला इकडे बघा, इकडे हे बघा, सगळी माती आपण आधी एकत्र केली, त्याच्यामध्ये पालापाचोळा मिक्स केला. इकडे आपला गांडूळ खत प्रकल्प आहे, त्याच्यामध्ये आपण काही त्यातलं खत आपण या मातीमध्ये मिसळलेलं आहे. आणि आता पुन्हा एकदा रब्बी हंगाम आपला सुरू होतोय. आपल्या कुंड्या तयार आहेत, आपली रोपं तयार आहेत. आपल्या या रोपांमध्ये आपण काय काय लावणार आहोत, काही बिया लावणार आहोत, ते आता आपण या बालचमूंना एक वेगळा अनुभव या निमित्ताने देणार आहोत. माती कुंड्यांमध्ये भरणं, मातीची मशागत करणं आणि त्या मातीला पुन्हा पाणी देणं, इथपर्यंत आपलं काम झालंय. पुढे आपण ओळीने बघत राहूया. त्यांच्या मदतीने लावूयात आणि एकेका बाजूला त्याची कुंडी ठेवूया. हम्म.
अरे.
ही आपण पहिल्यांदा काय लावलं, काय लावलं हे तुळस, ही औषधी वनस्पती. उचल आता हे. हा आता हा या बंद करा ना. त्याच्या हातात एक दे, तुझ्या हातात एक घे. हम्म घे घे. हा लावा लावा, हा लावा, खाली लावा, खोचून एकदम खाली.
मॅडम
ए इथे आता इतकं जवळ नको ना. हा हे काय आहे? आळू आहे. आळूच्या वड्या आपण करतो ना, तसं हे आळू. अजून एक आहे बघ.
मॅडम भरलं.
हो हे बघ, Very good.
किती भरलं?
थोडस पाणी घाला. हे काढून घे, याचं गाळ, याचं गाळ काढून घे. हा ओके. हा सगळं व्यवस्थित त्याला असं वरून छान करा.
काय?
अजून एक कांदा होता रे कुठेतरी, केळीचं झाड. हा टाक पाणी, टाक टाक पाणी. हा बस बस. हा टाक, लाव रे, लाव.
ह्याच्यात पण टाकू मॅम?
केळीचा कंद असतो आणि त्याला अशी छान हे केळीचं पिलू आहे बरं का. कोण याची काळजी घेणार? कोण घेणार? आयुष घेणार. ओके, आयुषच्या नावावर आपण हे झाड देऊन टाकू. छान त्याला आता परत पाणी घाला.
ए, कुठे पाणी तुला?
पाणी पाणी आणा पाणी. बस बस बस.
कांदा उसके अंदर डाल रे.
पूर्ण नाही रे, अर्ध म्हणजे थोडं दिसाय पाहिजे, थोडं दिसाय पाहिजे ना मग त्या. नाही मॅडमला विचार.
ए, पाणी देऊ का मग?
हे आहे स्पायरल जिंजर. काय म्हणायचं याला? याला अशी गोल गोल पानं येतात. घे माती, घे काढून याची माती काढून घे. शाबाश. पाणी टाक रे.
हा मॅडम.
हा, अजून माती घाल. हा, लाव तिथं, बरोबर आहे. माती घाल रे याच्यामध्ये, माती घाल याच्यात. नाही नाही, बाहेरून आण.
बाहेरून आण रे.
लाव बाळा.
पूरा करने का है क्या?
काळीची एक कुंडी अशी रंगीत कुठे आहे ती?
ए पाणी, ए पाणी, अरे बास रे मॅडम, मॅडम आतुला बघा.
भर आता अशी. कर, खोल खोल खोल, अजून खोल खोल एकदम.
वर्ग सोडले.
किती वाजले? ए सरळ सरळ फटाफट करा, फटाफट करा, फास्ट करा.
मॅडम आला बघा.
हा ठीक आहे. ए बास रे त्याला माती, ए त्याला माती बास. ए फास्ट करा रे, कांदे लावून टाका लवकर लवकर. ए बघा कसे लावताय बघू. त्याचं ते खालचं बाजू खाली करायची. हे बघ, हे असं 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 असंच लावले ना?
त्यांनी आडवे टाकले ते काढ.
कोणी आडवं टाक.
जय मॅडम, मी लावतो मला माहिती.
हा लाव खाली. हा खोच करा लवकर लवकर, घ्या सगळे आता. हा? मामी मामी धरा, मामी इकडे.
का हो मॅडम बाबा हो. ह्याच्या माती टाका.
ये रे ये.
ए जरा त्याने नको लागलं
धर.
मामी हे पण टाकू.
अजून काय?
तिच्या साईडला टाक.
कुंड्यांमध्ये
ए, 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 तू इथं टाक बाबा.
हा टाकायचं.
टाक टाक टाक.
दाब अजून, दाब दाब दाब.
तिथपर्यंत जाऊन दे.
हा लाव. ए नाही ना, वेगळं वेगळं ना, त्यांनी वेगळं वेगळं मी लावला. हा हा अजून ला- थांब, अजून दुसऱ्या ह्याच्यात आता.
मॅडम आलो.
आणि ते लाव. वेगळं कर ना जरा, वेगळं कर ना.
ए नीट नीट नीट.
हे पाणी टाका ना रे इथे.
पाणी टाका. कुठं टाकायचं मॅम?
आणि अशा पद्धतीने असं छान सगळीकडे आता रोपं लावून झाली आहेत. आता ही रोपं जेव्हा अशी रुजतील तेव्हा पुन्हा एकदा आपली परसबाग ही हिरवीगार दिसेल.